उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
या सगळ्या गोष्टी. नमस्कार, मी पोपटराव जगन्नाथ जेजुरकर. आत्ताच ज्या आपल्या निवडणुका झाल्या 2026च्या महानगरपालिकेच्या, त्याच्यात मी उभा होतो आणि मला राष्ट्रवादी काँग्रेसकडून अधिकृत उमेदवारी होती. तर त्यामुळं त्या उमेदवारी पक्षाने दिल्यामुळं मला चांगला प्रतिसाद मिळाला नागरिकांकडून, प्रभागाच्या नागरिकांकडून आणि एक चांगलं मतदान बी पडलं. आणि मी एवढंच सांगू इच्छितो का मला जे सगळ्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल मी सगळ्यांचा आयुष्यभर ऋणी राहीन. आणि यापुढे काही असो, तुमच्या प्रॉब्लेम, समस्या काही असल्या, लाईट असेल, रस्ता, पाणी वगैरे ज्या बी काही समस्या असतील त्या मला बिनधास्त सांगत चाला. मी माझ्या परीने तो सोडवण्याचा प्रयत्न करीन. जरी नगरसेवक नसलो तर एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि सामाजिक काम करत असताना असे जे छोटे मोठे प्रश्न असतात तर ते मी या पहिले बी सोडवलेलेच आहे. जसं पाण्यासाठी हंडा मोर्चा वगैरे काढलेला आहे, तर तसं मी इतर जे प्रॉब्लेम असतील त्याच्यासाठी मी प्रयत्न करेल. तर सर्वांनी या माझ्याकडे, जर काही अडीअडचण असेल तर मी नक्कीच तुमची मदत करेल. थांबतो. धन्यवाद सर्वांचे.